तर मुंबईत दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पडतोय. वर्धापन दिन एक मात्र सोहळे दोन मुंबईमध्ये पार पडतात आणि दोन्हीकडे जोरदार शक्ती प्रदर्शन हे केलं जात आहे. विधानसभा निवडणुकीचं रणशिंग यावेळेस फुंकलं जाणार आहे. तर शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन हा पार पडतोय आणि दोन्हीकडे हा पार पडतोय. शिवसेनेत फूट पडल्यानंतरचा हा दुसरा वर्धापन दिन आहे. मात्र यावेळेस सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरे यांचा सुद्धा वर्धापन दिन सोहळा हा पार पडतो. दोन्ही ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन हे केलं जातं. एकीकडे N S C R dome Worli येथे शिवसेनेचा वर्धापन दिन तर दुसरीकडे सायन येथील षण्मुखानंद सभागृह येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा वर्धापन दिन हा पार पडतोय. तरी दोन दृश्य आपण पाहतोय. शिवसेनेच्या वर्धापन दिना निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलेलं आहे आणि दोन्हीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन हे केलं जात आहे. शिवसेनेचा वर्धापन दिन एक मात्र दोन सोहळे मुंबईत पार पडतायत. लोकसभा निवडणुकीनंतर हा वर्धापन दिन आहे. दोनही गटांना, शिवसेनेच्या दोनही गटांना लोकसभेत चांगलं यश मिळालं, त्यामुळे या वर्धापन दिनामध्ये उत्साह दिसतोय.